नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या शुक्रवारी म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल पंच्याहत्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. पंच्याहत्तर पैकी पंचेचाळीस शेळी गाभण आणि तीस शेळी मित्रांनो ही जनलेली असणार आहे. जी काही क्वालिटी मित्रांनो चाळीसगावमध्ये शुक्रवारच्या दिवशी येणार आहे त्या क्वालिटीचे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकच नंबर मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळींची गाडी सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन चाळीसगावमध्ये येणार आहे शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. पॉवरफुल शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत भावनगर जंगल जंगलच्या काठेवाडी शेळ्या. तर मित्रांनो लवकरात लवकर संपर्क साधा, दोन दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. तर सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, यांच्याशी संपर्क साधा. गाडीबद्दल, किमतीबद्दल, क्वालिटीबद्दल कस काय असणार आहे अधिक माहितीसाठी मित्रांनो तुम्ही संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर दिलेला आहे. शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा मित्रांनो, ए वन क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. ओरिजिनल चोवीस कॅरेट सोनू तुम्हाला सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये घ्यायला भेटणार आहेत. चला क्वालिटी वगैरे सग पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहेत. मित्रांनो गाडी चाळीसगावमध्ये येते. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे, बरोबर. हे बघा, हे सोनूभाऊचे वडील आहेत मधु शेठ, जे खरेदीसाठी गेलेले आहेत. क्वालिटी बघा मित्रांनो, खाली बघा, म्हशींना चालता येत नाही अशी टॉप क्वालिटी त्यांनी खरेदी केलेली आहे. शिंगडी पगडी चेहरा पट्टी सगळ्या गोष्टी बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, शेळींची कातरपाट झालेली आहे आणि कातरपाट झाल्यानंतर जे अंगावरती नवीन चमक ज्या केस आलेले तुम्हाला बघायला भेटेल. बघा शेळींचे गाले बघा, एकच नंबर आहे. जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत सोनूभाऊ चव्हाण यांच्याकडे. बघा जोडा, हाईट बघा जोड्याची, डबल हड्डी पॉवरफुल शेळ्या आहे मित्रांनो. शिंगडी कवडी पाहायला भेटेल तुम्हाला मित्रांनो. पूर्ण गाडीमध्ये पहिलं, दुसरं, तिसरं वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. जास्तीत जास्त तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्यामध्ये मोठ्या मापाच्या शेळ्या पण घ्यायला भेटणार आहेत. ज्याला कोणाला दुधामध्ये काम करत असेल त्यानं त्याने त्याने दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या मोठ्या मापाच्या शेळ्या घ्यायच्या. हे बघा टोटली क्वालिटी मित्रांनो तुम्हाला फुल फुल चमकवाली घ्यायला भेटणार आहे. खाली तुम्हाला गाले वगैरे पाहायला भेटतील, एकदम मोटरी बघा, गरीबाच्या म्हशी मित्रांनो. हे बघा फुल पक्क्या गाबणी शेळ्या आहेत, जनाला येतील अशी शेळ्या मित्रांनो. आता हे जे सीझन आहे हे सीझन खाली शेळींचं नाहीये, बरोबर. तरीही तुम्ही तुमच्या नजरेने तुमच्या पारखीने तुम्ही शेळ्या चेक करायच्या, ते स्वातंत्र्य तुम्हाला संपूर्ण दिलेलं आहे. इथं आल्यावर तुम्हाला कुठलाच व्यापारी म्हणणार नाही किंवा सोनूभाऊ देखील म्हणणार नाही की तुम्ही ही बकरी घेऊ नका की ती बकरी घेऊ नका. पूर्ण सत्तर पंच्याहत्तरचं जे माप असणार आहे याच्यामधून तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने बांधू शकता. हे बघा, फक्त टॉप क्वालिटी असेल किंवा क्वालिटी असेल, क्वालिटी पण मित्रांनो तुम्हाला दाम द्यावा लागणार आहे. जी काही क्वालिटी असेल क्वालिटीनुसार तुम्हाला दाम वगैरे द्यावा लागणार. बघा क्वालिटी एकदम डबल हड्डी, फुल टेरी फिट मित्रांनो, फिट फिट शेळ्या तुम्हाला या घ्यायला भेटणार आहेत. बघा क्वालिटी एकदा एकदम फिट शेळ्या आहे मित्रांनो.
कुठलीही शेळी आजारी वगैरे काही तुम्हाला बघायला भेटणार नाही. शेळी खरेदी करतानाच टॉपची खरेदी करावी लागते. हे बघा, हे पण माप बघा मित्रांनो, लाल तेलंग बघा, चमकतं एकदम जबरदस्त. मित्रांनो तुम्ही बघा तिकडे शेळ्या पाहायला भेटता का, एवढ्या शेळीमधून पडतील त्या शेळ्या या घेतील किंवा जे म्हणतील समोरचा व्यक्ती त्यांना जे शेळ्या द्यायच्या आहेत यांना जर आवडल्या शेळ्या तर दाम टाकून हे पण शेळ्या घेत असतात. समोरचा शेतकऱ्याला तोंडाचा दाम देऊन देखील मित्रांनो काही काही शेळ्या घ्याव्या लागतात. हे बघा तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, आपण ज्या वेळेस बाजारात जातो का शेळ्या घेण्यासाठी त्यावेळेस आपल्याला आणि समोरच्याला दोघांना गरज असते. पण जेव्हा हे गुजरातमध्ये जातात का माल घेण्यासाठी तेव्हा येड्या शेतकऱ्याच्या घरी जात असतात, तर तेव्हा शेतकऱ्याला गरज कमी राहते आणि व्यापाऱ्याला गरज जास्त राहते. त्यावेळेस देखील मित्रांनो दाम टाकून खरेदी करावी लागते. हे बघा अशा पॉवरफुल शेळ्या मित्रांनो तुम्हाला सोनूभाऊ चव्हाण यांच्याकडे घ्यायला भेटणार आहेत. जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये उंच पूर्ण माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. हे बघा तुम्ही पाहू शकतात, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. शेळ्या पक्क्या गाभणी पूर्ण तोलावरच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. टोटल पंच्याहत्तर शेळींचं माप आहे. पंच्याहत्तर पैकी पंचेचाळीस शेळी ही गाभण आहे, तीस शेळी जणलेली आहे. तीस शेळींखाली तुम्हाला पस्तीस पिल्ले हे पाहायला भेटणार आहेत. जर तुम्हाला पिल्ले वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही तसं देखील संपर्क साधा, तुम्हाला पिल्लेही घ्यायला भेटतील. हे बघा जंगलामध्ये शेळ्या खरेदी करतानाचा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही बघू शकतात. ज्या ज्या शेळ्या त्यांच्या खरेदी झाला त्या शेळींना डाग लावला जातो, कलरचा डाग. तर मित्रांनो तुमच्या तुम्हाला ज्या ज्या शिंगडींवरती हिरवा कलर दिसत असेल तर त्या शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये चाळीसगावमध्ये येणार आहेत सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये शुक्रवारच्या दिवशी एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. हे बघा एक नंबर क्वालिटी मित्रांनो, लांबी उंची सगळ्या गोष्टी बघा, शरीर बांधा बघा शेळींचा क्वालिटीमध्ये मित्रांनो. हे बघा उंच पूर्ण माप आहे संपूर्ण, शिंगडी डब्बा वाहन नाही मित्रांनो, कवड वाहन एकदम. हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, माल तिकडे बनत नाही म्हणून डबल दलाल लावून पूर्ण गाडी बनवली जाते. ज्या टाइमला भरपूर माल भेटायचा तेव्हा एकच दलाल दोन चार दिवसामध्ये पूर्ण गाडी तयार करून द्यायचा, पण आता दोन दोन दलाल लावून ही गाडी आठ आठ दिवसपर्यंत गाडी होत नाहीये मित्रांनो. माल तिकडे भरपूर आहे, असं नाही की माल नाही, पण जी क्वालिटी सोनूभाऊ चव्हाण यांना लागते विकण्यासाठी किंवा त्यांच्या ग्राहकांना खरेदीसाठी लागते ती क्वालिटी पाहण्यासाठी मित्रांनो भरपूर फिरावं लागते. आता प्रत्येकाच्या वाड्यामध्ये शेळ्या असतात, पण मग बरेच जण काही शेळ्या देत नाही किंवा काही शेळ्या देत असतील तर त्या शेळ्या यांना आवडत नाही घेताना सोनूभाऊ त्यांना, यांनाही टॉपच्या शेळ्या आवडत असतात. त्यासाठी मित्रांनो खूप फिरावं लागतं. टॉप क्वालिटी क्वालिटीसाठी मित्रांनो भरपूर फिरावं लागतं, तेव्हा अशी टॉप क्वालिटी भेटत असते. हे बघा जबरदस्त खाली मित्रांनो पॉवर बघा शेळींचे, फुल जबरदस्त दुधा काढणाऱ्या शेळ्या तुम्हाला भेटतील या. हे बघा दुधाच्या शेळ्या दिसत आहे. तीस शेळ्या मित्रांनो जनलेल्या आहेत, पंचेचाळीस शेळी गाभण आहे, पस्तीस पिल्ल आहे.
है ना. हे बघा, बघा शेळींची चमक, क्वालिटी. ही मित्रांनो जागेवरची पोझिशन आहे. चरल्या जेव्हा ते चरताय ना तिथं जंगलामध्ये. आता हा काय बाजार नाही की शेळी तुंबवली असेल मग तुम्हाला दिसते. शेतकरी शेळ्या चारतोय आणि गावोगावी शेळ्या खरेदीसाठी जात असतात आणि तेव्हा त्या खरेदी जेव्हा त्यांना शेळ्या पट्टा सौदा होतो मग त्या शेळींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो पोहोचत असतात. आता एक गाभणी शेळी, हिची पोझिशन तुम्ही ज्या पाहिल्या का जनलेल्या शेळ्या, तशी ही पण जनल्यानंतरची पोझिशन होणार आहे. तिथं काय तुंबवायचा विषय नाही मित्रांनो, है ना. आणि गाडीमध्ये पण गाडी भरताना अगोदर पिल्ल्यांना दूध पाजले जातात, कारण की गाडी इथं येण्यासाठी कमीत कमी बारा घंटा पंधरा घंटा असे लागत असतात. ट्रॅफिक लागली तर कधी कधी मित्रांनो भरपूर टाइम होऊन जातो, म्हणून पिल्ल्यांना अगोदर पाजूनच गाडीमध्ये शेळ्या भराव्या लागतात, बरोबर. हे बघा पिल्ले पिल्ले वाटते तिच्यावाले. हे बघा तिचे पिल्ले ते बघा, पिल्ले पण भारी दिसत आहे. हे बघा, हा प्रत्येक म्हणजे तुम्हाला प्रत्येक खरेदी प्रत्येक व्हिडिओ हा वेगवेगळ्या ठिकाणाहून दिसेल. आता हा प्रत हा वेगळा वाडा आहे, तुम्ही पाहू शकता. एकही शेळीला मित्रांनो तुम्हाला गड्यात दावा दिसणार नाही, सगळ्या शेळ्या ह्या मनमोकळ्या फिरत असतात. आता बघा ही म्हैस बघा, म्हैस पारडी बघा ती मित्रांनो, पारडी बरोबर शेळी ती. एकदा व्हिडिओ मागे स्किप करा परत थोडासा आणि तुम्हाला बघायला भेटेल ती पारडीच्या लेवलला मित्रांनो शेळ्या आहेत. म्हणजे विचार करा केवढं माप आहे. खाली पावर बघा, गाभण शेळी दिसते बघा, ती पारडी तिकडे गेली. हे बघा ही क्वालिटी बघा, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी खरेदी केलेली. म्हणून शेळ्या घेण्यासाठी बघा आता ही पिकअप आणलेली आहे. पिकअपमध्ये बघा पिल्ले टाकलेले जातात, जनलेल्या शेळीतून टाकले जातील. हे बघा ही परत एक गाडी दिसते, ही शेळ्या बघा शेळ्या घेऊन येते. अशी मित्रांनो लोकल केली जाते. जिथं दोन पाच शेळ्या असतील तिथं ही ॲपे पाठवली जाते, जिकडे पंधरा वीस शेळ्या असेल तिकडे मित्रांनो मोठी पिकअप पाठवली जाते. तर अशी लोकल करून मग आयसर भरले जाते. आज दिवसभर ही लोकल चालेल मित्रांनो आणि उद्या गाडी भरणार आहे, तर उद्या ही गाडी भरून गाडी ही शुक्रवारी येणार आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा.